उपराष्ट्रपतीपदाचे एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना मतदान करण्यास नकार. शरद पवारांनी स्पष्ट केली भूमिका, तर भाजपला मतफुटीची भीती वाटतेय का, राऊतांचा निशाणा. भाजपचा पृथ्वीराज चव्हाणांवर वोट चोरीचा आरोप. चव्हाणांच्या पुतण्यासह नऊ जणांची नावं तीन मतदारसंघात असल्याचा आरोप, तर खरे वोट चोर कोण हे स्पष्ट राहुल गांधींनी उत्तर द्यावं, फडणवीसांचं आव्हान. पैशांचा खेळ असल्यानं क्रिकेट आणि रक्त एकत्र दिसेल, पाकसोबतच्या सामन्यावरनं राऊतांचा हल्लाबोल, तर राऊतांकडनं भारतीय सैन्याच्या शौर्याचा अपमान, राऊतांनी माफी मागावी, नवनाथ बन यांची मागणी. ओबीसींचं नेतृत्व धनगरांकडे जात आहे हे माळ्यांचं दुखणं. लक्ष्मण हाकेंच्या व्हायरल व्हिडिओवरनं वाद. व्हिडिओमध्ये मी दिसतोय मात्र आवाज माझा नाही, हाकेंचं स्पष्टीकरण. ओबीसींमध्ये फूट पाडण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप. हाकेंना चपलेचा प्रसाद देणाऱ्याला एक लाख अकरा हजारांचं बक्षीस जाहीर. वादग्रस्त वक्तव्यानं सोलापुरातील जरांगे समर्थक आक्रमक. हाकेंना सोलापूर जिल्ह्यामध्ये फिरू देणार नसल्याचा इशारा. दोन ऑक्टोबरला Nagpur आत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शतक महोत्सवी सोहळा सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत संबोधित करणार. ट्रेडिंग गुरु अवधूत साठे यांच्या कार्यालयावरती सेबीचा छापा. कर्जतमधील ट्रेडिंग अकादमीमध्ये दोन दिवस शोध मोहीम. आणखी काही फायनान्शियल इन्फ्लुएन्सर्स रडारवर. महाराष्ट्रातील काही बडी नावं समोर येण्याची शक्यता. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी अखेर एसआयटीची स्थापना. तपासामध्ये Parbhani तील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती न करण्याचे आदेश. तपासामध्ये नावं निष्पन्न होणाऱ्या पोलिसांवर कारवाई होणार. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रणाला विरोध. सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल. इथेनॉल मिश्रित इंधन वापरण्यायोग्य नाहीत, अशा वाहनांचं नुकसान होण्याचा दावा. मागण्या मान्य झाल्यास साखर कारखान्यांना फटका बसणार. पुण्यातील गणपती विसर्जन मिरवणुकीवरती तोडगा. मागच्या वर्षी जसा क्रम होता तो तसाच राहील. मिरवणुकीला सकाळी साडेनऊ वाजता होणार सुरुवात, मोहोळ यांची माहिती. Beed मध्ये बॉयफ्रेंडसाठी दोन मैत्रिणींमध्ये रंगला खुनाचा थरार. मैत्रिणीने आपल्या मुलाच्या मदतीनं होमगार्ड मैत्रिणीचा गळा दाबून केला खून. मृतदेह नाल्यात फेकला. पोलिसांनी अल्पवयीन मुलासह महिलेला ठोकल्या बेड्या. पंढरपुरात भीमा नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. पंढरपूर शहरातील चारशे पंचेचाळीस नागरिकांचं तर ग्रामीण भागातील अकरा कुटुंबांचं स्थलांतर.
कोल्हापूर आणि सांगलीत पावसाचा जोर ओसरला. कोल्हापुरातील पंचगंगा नदीची पाणी पातळी बेचाळीस पूर्णांक सात फुटांवर, तर चांदोली धरणातनं विसर्ग थांबवल्यानं कृष्णेच्याही पाण्यामध्ये घट. भटक्या कुत्र्यांना सार्वजनिक ठिकाणी खाद्य देण्यास मनाई, सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. हिंसक आणि भटक्या कुत्र्यांना सोडू नका, कोर्टाचे निर्देश. भटक्या कुत्र्यांबाबत हेल्पलाईन नंबर जारी करण्याचे आदेश. मुंबई गोवा महामार्गावरच्या खड्ड्यांचा व्हिडिओ व्हायरल. चिपळूणमधील वशिष्ठी पुलाजवळ रस्त्याची चाळण, व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खड्डे बुजवले. बैलांना साज शृंगार करून बैलपोळा सण साजरा. लंपी रोगाच्या प्रादुर्भावामुळे Dhule आणि बुलढाण्यासह काही भागांमध्ये बैलपोळा सार्वजनिकरित्या साजरा करण्यास निर्बंध.